116 बागलाण विधानसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पूर्ण पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवरती प्रशासन व पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. पोलीस प्रशासनातर्फे योग्य ती तयारी पूर्ण करून बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाचे कसे नियोजन असणार आहे आणि मतदारसंघात कोणी अफवा पसरवू नये असे आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे साहेब यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. बागलाण विधानसभा मतदारसंघासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया उद्या पार पडणार आहे. त्या अर्थाने खऱ्या आपण बघितलं तर पोलीस यंत्रणेवर मोठा ताण निर्माण झालेला आहे. परंतु हे संपूर्ण पोलीस यंत्रणा या संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी सुसज्ज कशी होईल, मतदान प्रक्रिया शांततेत पार कशी होईल यासाठी प्रयत्न करत आहेत. खऱ्या अर्थाने आपण बागलाण मतदारसंघामध्ये आहोत आणि आपल्यासोबत गणापुरे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि कशा पद्धतीने बंदोबस्त आता आहे आणि उद्या कशा पद्धतीने ह्या संपूर्ण यंत्रणा काम करणार आहे आणि हे संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी काय नियोजन आहे हे आपण जाणून घेणार आहोत. साहेब नमस्ते, प्रबंधभूमी स्वागत.
नमस्कार.
साहेब काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे आणि काय नियोजन असणार उद्याचं?
बागलाण मतदारसंघ जो असेंब्लीचा मतदारसंघ आहे क्रमांक 116, त्यामध्ये टोटल 288 बूथ आहेत. त्या 288 बूथमध्ये सर्व बूथवर आपण पोलीस बंदोबस्त आजच डिप्लॉय केलेला आहे. त्याचबरोबर गुजरातचे 162 होमगार्ड्स आलेले आहेत, नवीन रिक्रूट आलेले आहेत 69, मालेगावचे जवळपास 75 होमगार्ड्स पण त्या ठिकाणी आपण डिप्लॉय केलेले आहेत. असा पूर्ण परिसर बंदोबस्त, बूथ बंदोबस्त चांगल्या पद्धतीने आपण आज डिप्लॉय केलेला आहे.
नक्कीच सर, आपल्या मतदारसंघामध्ये काही व्हॉट्सअप ग्रुपवर काही अफवा पसरल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करेन की कुठल्याही अफवावर कुणीही विश्वास ठेवू नये. जर अशी कुठली अफवा आपल्याकडं व्हॉट्सॲपद्वारे पसरली जात असेल तर त्या दृष्टीनं आपण त्यावर विश्वास न ठेवता ती तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. त्याचबरोबर आम्ही BNSSची 168 नोटीस पण दिली आहे सर्व ग्रुप ॲडमिनना की कुठल्याही अफवा त्या ग्रुपवर पसरवू नयेत. जर कोणी पसरवत असेल तर तात्काळ ती पोलिसांना माहिती द्यावी.
नक्कीच आपण बघू शकतात, आपण देखील व्हॉट्सअप वापरत असाल, आपण देखील सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल आणि आपल्या ग्रुपवरती असा काही प्रकार घडत असेल तर नक्कीच हा त्वरित थांबवण्यात यावा. आपण आदर्श आचारसंहितेचा कुठेही भंग न करता ही निवडणूक प्रक्रिया शांततेत कशी पार होईल याचा विचार करावा. त्याच पद्धतीने निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी बागलाण पोलीस या ठिकाणी नाशिक ग्रामीण पोलीस सतर्क झाले आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर चांगल्या पद्धतीने बंदोबस्त आणि पुढील मतदान प्रक्रिया शांततेत पार कशी पडेल यासाठी हे संपूर्ण पोलीस यंत्रणा काम करताना दिसून येत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.